सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अयोध्येत प्रभू श्री रामांचे भव्य मंदिर बांधण्यात आलेले आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्री राम लल्लांची प्राणप्रतिष्ठा या मंदिरात होणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचं आमंत्रण प्रत्येक नागरिकाला आपल्याला मिळालेलं आहे. निमंत्रण म्हणून आले अक्षतांचं काय करायचं हा प्रश्न प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येकाला पडलेला आहे. तर येणाऱ्या बावीस जानेवारीला संपूर्ण विश्वामध्ये दिवाळी सण साजरा होणार आहे. प्रभू श्री रामचंद्रांची पाचशे वर्षानंतर आपल्या भव्य दिव्य अशा मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण भारतवासियांनी, पूर्ण विश्वाने आपण सर्वांनी दिवाळी सण दिवे लावून साजरा करायचा आहे. प्रभू श्री रामचंद्रांचं नामस्मरण, सेवा करायची आहे आपल्याला या दिवशी. प्रभू श्री रामचंद्रांनी अयोध्येवरून आपल्या प्रत्येकाला आमंत्रण पाठवलेले आहे ते अक्षता स्वरूपात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये प्रत्येक नागरिकाला आपल्याला या अक्षता मिळालेल्या आहे. त्या अक्षता आपण सांभाळून ठेवायच्या आहे. जोपर्यंत आपण अयोध्येमध्ये जात नाही स्वतः, तोपर्यंत या अक्षता आपल्या देवघरामध्ये ठेवून यांचं पूजन करायचं आहे. प्रभू श्री रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये आलेला आहे. या अक्षता देवघरात ठेवून श्रीरामांची, रामरक्षेची सेवा आपल्याला करायची आहे. आणि ज्या दिवशी आपण अयोध्येला जाऊ तेव्हा प्रभू श्री रामांच्या निमंत्रण अक्षता बरोबर घेऊन जायच्या आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी अक्षता समर्पित करायच्या आहे. नमस्कार घ्यायचा, आशीर्वाद घेऊन घरी यायचा आहे. तर हा उत्सव आपल्या बावीस तारखेला होणारा उत्सव साजरा होत आहे. आपल्या प्रत्येकाला दिवाळी सणासारखाच हा साजरा करायचा आहे. आपले घर स्वच्छ नीट नेटके करून दिवाळीत जसा उत्साहाने सण साजरा होतो तसाच येत्या बावीस जानेवारीला आपण प्रत्येकाने या उत्सवात सामील व्हायचे आहे आणि संपूर्ण विश्वात हा सोन्यासारखा सण साजरा करायचा आहे. बावीस जानेवारीला प्रभू श्री रामचंद्रांची आवडती सेवा आपल्याला आपल्या घरात करायची आहे. फळ अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या प्रत्येकाची ही सेवा फळाला नक्कीच जाईल. तर काय करायचं, बावीस जानेवारीला सकाळी करा, संध्याकाळी करा, देवघरात प्रभू श्री रामचंद्रांच्या अक्षता ठेवून तुपाचा एक दिवा लावून अगरबत्ती लावून आपल्याला अकरा वेळा श्री राम रक्षा पठण करायचे आहे. आणि सेवा झाल्यानंतर जी अगरबत्तीची रक्षा ताटलीत पडलेली असेल ती रक्षा राम रक्षा वाचून झाल्यानंतर, पठण झाल्यानंतर ती रक्षा सर्वांनी कपाळी, घरातील प्रत्येकाने कपाळी लावायची आहे. तुमच्या घरात कुणी आजारी व्यक्ती असेल तर अवश्य ही रक्षा रामरक्षा वाचून झाल्यानंतर देवांचा आशीर्वाद म्हणून, रामांचा आशीर्वाद म्हणून ही रक्षा अवश्य त्यांना लावा. सेवा झाल्यानंतर बावीस तारखेला या सेवेची आपल्याला सांगता करायची आहे. गोड शिरा, जसा सत्यनारायणाचा प्रसाद बनवतो तसा शिरा बनवायचा आहे. त्यावर तुळशीपत्र ठेवून तो प्रसादाचा नैवेद्य देवघरात देवांना दाखवा. तुळशीपत्र अवश्य ठेवा. प्रभू श्री रामचंद्रजी श्री विष्णूंचाच अवतार आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर अयोध्येत जाऊन प्रभू श्री रामांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद अवश्य घ्या. निमंत्रणाच्या अक्षता त्यांच्या चरणी ठेवून या, समर्पित करा. आणि जर तुम्हाला हे शक्य नसेल तर बावीस तारखेला प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी प्रभू श्री रामचंद्रांच्या या निमंत्रण अक्षता तुमच्या गावाजवळील जे प्रभू श्री रामचंद्रांचे मंदिर असेल तिथे त्यांच्या चरणी ह्या अक्षता तुम्ही समर्पित केल्या तरीही चालेल. मंदिरासह कुटुंब सह परिवार जा, गोड साखर मिठाई बरोबर घेऊन जा. देवांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून या निमंत्रणाच्या अक्षता प्रभू श्री रामांच्या चरणी ठेवून या आणि तुमच्या घरात देवघरात जर तुम्ही नीट सांभाळून ठेवणार असाल तर तुमच्या देवघरात राहू द्या, नीट सांभाळून ठेवा. रोज नमस्कार करा. प्रभू श्री रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्या घरात आहे. या अक्षतांचे रोज पूजन करा. बावीस तारखेला प्रभू श्री रामांना आपल्याला एक नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. मी तुम्हाला सांगितलं गोड शिरा बनवायचा आहे आपल्याला, त्याचबरोबर आपल्याला पंजिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पंजिरीचा नैवेद्य प्रभू श्री रामांना खूप खूप प्रिय आहे. आता पंजिरीचा नैवेद्य कसा करायचा, साध्या सोप्या पद्धतीने थोडीशी मूठभर धने घ्या, थोडेसे गरम करून घ्या, त्यात साखर टाका, थोडीशी वेलची टाका, काही ड्रायफ्रूट टाकायचे असतील तुम्हाला ते टाकले तुम्ही तरीही चालेल. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण पंजिरीचा नैवेद्य आपल्याला श्री प्रभू श्री रामांना आपल्या देवघरात दाखवायचा आहे. तुम्हाला मंदिरात हा प्रसाद वाटायचा असेल तो सुद्धा तुम्ही वाटू शकता. अगदी सव्वा किलोचा जरी तुम्ही प्रसाद वाटला, घर तुमचं धनधान्याने भरलेलं राहील कायम. बावीस तारखेला हा नैवेद्य नक्की करा. एक वेळेस तुम्हाला शिरा नाही बनवता आला, नका बनवू, पण पंजिरीचा नैवेद्य अवश्य बनवा. थोडेसे धने आणि नुसती साखर जरी तुम्ही बारीक करून देवांना नैवेद्य दाखवला तरीही तुमचं घर धनधान्यांना भरलेलं राहील. माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहील. तुम्ही अक्षता देवघरात सांभाळून ठेवू शकता. तुम्हाला अक्षता जर तुम्हाला एखाद्या मंदिरात नसेल ठेवायच्या तर तुम्हाला अयोध्येला नाही जाणं झालं तर तुम्ही देवघरात नीट सांभाळून शक ठेवू शकता किंवा एका लाल कपड्यात अक्षता बांधून आपल्या तिजोरीत ठेवू शकता. आपली तिजोरी नेहमी आपल्या श्रीरामांच्या आशीर्वादाने कायम भरलेली राहील, कधीच कसली कमतरता राहणार नाही. बावीस जानेवारीला दिवाळीसारखेच आपले घर दार प्रकाशमय करायचे आहे. देवघरात अखंड दिवा लावायचा आहे. या दिवशी अगदी सकाळी लवकर उठायचे, आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करा आणि छानशी देवांची पूजा करा. लाल कलावा असेल तुमच्याकडे, लाल पिवळा कलावा, त्याची वात केली तुम्ही आणि अखंड दिवा सकाळीच लावून द्यायचा. अगदी चोवीस तासासाठी जवळजवळ तेवीस तारखेपर्यंत तो दिवा प्रकाशमय राहिला पाहिजे. अशा पद्धतीने एक दिवा अखंड लावायचा आहे बावीस तारखेला. तुम्हाला कलाव्याचा दिवा नसेल लावायचा, तुम्ही कापसाच्या वातीचा दिवा लावला तरीही चालेल, पण नक्की एक अखंड दिवा आपल्या देवघरात प्रज्वलित करायचा आहे. रात्रंदिवस तो चा जळायलाच हवा, चांगला प्रज्वलित करायलाच हवा आपण तेवीस तारखेपर्यंत तरी. दारात तुळशीजवळ, दारात दिवे लावा, तुळशीजवळ लावा, मुख्य दाराशी सर्व ठिकाणी दिवे लावायचे आहे. दिवे लावण्यासाठी मातीच्याच पंत्या आपल्याला घ्यायच्या आहे. तुमच्याकडे इतर दिवे असतील तेही चालेल. आपल्या दिवाळीच्या पंत्या असेल स्वच्छ धुवून घ्या, त्या पण लावल्या तुम्ही तरीही चालेल. अजून आपल्याला एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे, एक दिवा उंबराच्या झाडाखाली आणि एक दिवा आपल्याला केळीच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. पिंपळ, उंबर, केळी या झाडांमध्ये प्रत्यक्ष प्रभू श्री राम, प्रभू श्री विष्णू वास करतात, म्हणून या झाडाखाली दिवा लावायला विसरू नका. महिलांनी तर अवश्य आपल्या घरातील काही अडचणी असतील त्यासाठी तरी एक एक दिवा ह्या झाडांखाली अवश्य लावा. तुमच्या घराजवळ जे पण एक झाड असेल त्या झाडाखाली दिवा लावला तरीही चालेल. पिंपळाचं झाड तर प्रत्येक ठिकाणी असतं, अगदी पावला पावलावर पिंपळाचं झाड असतं. मी म्हणेल एक दिवा पिंपळाखाली लावला तरीही तुम्ही सर्व सर्व अडचणीतून मुक्त व्हाल. तुमच्या सर्व इच्छा प्र प्रभू श्रीराम पूर्ण करतील. आणि आपल्याला एक दिवा खास करून कुठं लावायचा आहे तर मारुती किंवा हनुमान मंदिरात लावायचा आहे. प्रभू श्री रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण प्रत्यक्ष हनुमानांच्या हृदयात निवास करता, वास करतात. आठवणीने एक दिवा आपल्याला हनुमानांच्या मंदिरात लावायचा आहे. हनुमानांच्या मंदिरात लावताना आपल्याला दिवा प्रज्वलित करताना जय श्रीराम बोलूनच दिवा लावायचा आहे. तुमच्या इच्छा ज्या पण असतील, अगदी अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातील. हनुमानांच्या हृदयात वास करतात प्रभू श्रीराम. तुम्ही जर बावीस तारखेला एक दिवा प्रभू श्रीरामांचं नाव घेऊन प्रज्वलित केला हनुमानांच्या मंदिरात, बघा चमत्कार लगेच दिसून येईल. तुमच्या घराजवळ जे श्रीरामांचं मंदिर असेल तिथं सुद्धा तुम्ही एक दिवा लावा. आपल्या स्वामींच्या मठात दिवा लावला तरीही चा चालेल. स्वामी दुसरे तिसरे कोणी नाही, प्रभू श्रीरामांचेच रूप आहे. श्री स्वामी केंद्र दिवे लावून उजळून टाकायचं आहे या दिवशी. या दिवशी आपलं घरदार प्रकाशमय करायचं आहे. प्रत्येक ठिकाणी जिथं तुम्हाला दिवे लावायला मिळेल तिथं लावा. त्याबरोबर आपल्या जवळील मंदिरंसुद्धा दिवे लावून दिवाळी साजरी करायची आहे. प्रभू श्रीरामांचा हा उत्सव, आनंद सोहळा हृदयापासून साजरा करायचा आहे. प्रभू श्रीराम प्र चंद्र प्राण प्रतिष्ठा सोहळा या दिवशी दिवे लावून उजळून टाकायचा आहे. प्रकाश प्रकाशमय करून पुन्हा एकदा आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे.
तुम्हाला जास्त दिवे नाही लावता आली तर एक दिवा आपल्या देवघरात गाईच्या तुपाचा लावा. अखंड लावला तुम्ही तरीही चालेल. देवघरात तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा एवढा परवडत नसेल, तुमच्या घरात तूप वगैरे नसेल, तुम्ही तेलाचा अखंड दिवा लावला तरीही चालेल. प्रकाश होणं महत्त्वाचं आहे. एक दिवा देवघरात लावा, एक दिवा आपल्या किचन किचनमध्ये लावा, एक दिवा पितृदेवतांसाठी दक्षिणेत तोंड करून लावून द्या, दो एक दोन दिवे मुख्य दारात लावा, एक दिवा तुळशी मातेजवळ लावा. असे किमान पाच दिवे तर आपण लावू शकतो ना. मग असे पाच दिवे लावून का होईना बावीस जानेवारीला आपल्याला दिवाळी सण, आपल्या प्रभू श्रीरामांचा हा सण सोहळा आनंदाने उत्सवाने साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.